ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत इंदिरानगर याठिकाणी कचऱ्याचे ढीग;अधिकारी झोपेत, कचरा उचलला नाही तर मनपामध्ये कचरा आणून टाकण्याचा नागरिकांचा इशारा. मिरजेतील इंदिरानगर भारतनगर या ठिकाणी कचऱ्याचे ढीग, नागरिकांनी कचरा महापालिकेत आणून टाकण्याचा इशारा दिलाय. मिरजेत जागोजागी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. आरोग्य अधिकारी झोपेच्या सोंगेत असल्याचं निदर्शनास येत आहे. जे कंटेनर कचरा टाकण्यासाठी ठेवले आहेत ते सुद्धा फुटके आहेत. त्यातून सर्व कचरा हा बाहेर येऊन पडतो. डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया या आजारांचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. याकडे आरोग्य अधिकारी यांचं दुर्लक्ष आहे. जर कचरा उठाव झाला नाही तर कचरा महापालिकेत आणून टाकण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
3मध्ये ईदगानगर भारतनगर रोडवर रस्त्यावर पूर्ण कचरा पडत आहे. परवा दिवशी आम्ही कचरा तर पूर्ण भरून खाली फुटलेला होता पूर्ण. त्यासाठी आम्ही आरोग्य अधिकारी आणि महापालिकेत सांगून ते उचलण्यात प्रयत्न केल्यास, पण कचरा आणून ठेवलं नाही. आणि आरोग्य अधिकारी महापालिका काय करत आहे? अगर हे कचरा वेळेवर उचललं नाही आणि कंटेनर आणून ठेवलं नाही तर आम्ही पूर्ण नागरिकाच्या वतीनं महापालिकेत कचरा आणून ठेवण्याचं.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.